बिहारचा 1949चा कायदा रद्द. शाबास, काही सांगावं लागेल. सगळ्यांना पाठ झालाय कायदा. कायद्यात काय काही असो, पण ते माहिती की एवढा कायदा आहे. होय, भीमरावजी, कायद्यात काय माहीत नाही, पण 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे हे मात्र आम्हाला एवढं माहीत आहे. परत एकदा सांगतो, बिहार सरकारचा 1949चा बुद्धगया येथील महाबोधी विहाराचा कायदा रद्द. शाबास. एक निमंत्रण आहे. अजिंठा लेणीच्या पायथ्याला 5 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला 20वी आमची अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आहे. सर्व उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेला येणाऱ्या 5 नोव्हेंबरला कार्तिक पौर्णिमेला अजिंठा लेण्याला उपस्थित राहावं. त्या ठिकाणी उपासक उपासिकांच्या दान धर्मामधून आपण 75 एकर जमीन विकत घेतलेली आहे, हेही तुम्हाला माहीत असेल. बरंचसं काम तिथे झालेलं आहे. 1 कोटीची दगडाची बुद्धमूर्ती बसलेली आहे. 1 कोटीचं बांधकाम झालेलं आहे. दुसरं 2 कोटीचं बांधकाम सध्या सुरू आहे. तेव्हा कोरियाचे, थायलंडचे भंतेजी तिथे मोठ्या संख्येनं येणार आहेत. तेव्हा 5 नोव्हेंबरला आपण अजिंठा लेणीच्या पायथ्याला उपस्थित राहावं. आपणा सर्वांना निमंत्रण देतो. धन्यवाद.
म्हणा, साधू, साधू, साधू. हम भीख नहीं लेते, अधिकार चाहिए हमें ओ महाबोधी. सांगायची गरज नाही.